श्री स्वामी समर्थ. जीवन अनिश्चित आहे, पण मृत्यू अटळ आहे. खरं तर मृत्यू हा जीवनाचा अंत नव्हे, वस्तुतः मृत्यू हा जीवनाचा आरंभ आहे आणि जन्म हा मृत्यूचा आरंभ आहे. आपण जाणतो की काही देशात जेव्हा सूर्य उगवत असतो त्यावेळी काही देशात सूर्य मावळतीला जात असतो. म्हणूनच जीवन आणि मृत्यू याचे आंतरिक नाते आहे. परंतु जीवनापेक्षा मृत्यूचेच भय अधिक असते. मृत्यूच्या जाणीवेने मनुष्याला वाटत असते की आपल्या प्रिय व्यक्तींपासून दुरावणार आहोत. ही कल्पनाच असह्य आणि अस्वस्थ करणारी असते. पण मृत्यू ही नैसर्गिकता आहे आणि जगण्याचा अवकाश हे एक जैविक सत्य आहे. माणसाच्या शरीरातील पेशींना जिवंत राहण्याचा काही काळ असतो. त्यांना निरंतर सजीव राहता येत नाही. त्यांचे क्षीण होणे अटळ असते. केव्हा तरी पेशींना आपले कार्य थांबवावेच लागते. त्यांचे संचित होणे असंभव असते. केव्हा ना केव्हा त्यांना आपला तोल गमवावाच लागतो. तरीही माणूस मृत्यूपासून पलायन करण्याचा प्रयत्न करतात, नाना उपाय करतात, पण मृत्यूला हुलकावून देता येत नाही. क्वचितच कधी मृत्यू समोर येतो आणि दिशा बदलतो. कुठल्या ना कुठल्या कारणाने आडोशाला जातो, पण त्याचे जाणे क्षणिकच असते. पुन्हा तो परततो एखाद्या अवचित क्षणी. अशा वेळी माणूस भांबावून जातो, दिङ्मूढ होतो. मृत्यूच्या कवेत अलगद शरीर जाते, पण दिशा आणि मार्ग वेगवेगळे असतात. आपलं जीवन अविनाशी असावं, पण मन विसरूनच जातं की शरीर हे विनाशी आहे. पण तरीही यालाच आपण जीवन म्हणतो. हे असमाधान मनाला अस्वस्थ करतं. जी माणसं दीर्घायू असतात आणि अन्याच्या तुलनेने अधिक समाधानी असतात त्यांना मृत्यूचे स्वागत करायला भय वाटत नाही. मृत्यूक्षण आला की ते शांतपणे मृत्यूचा स्वीकार करतात. जीवनाच्या पडद्याआड होण्यात त्यांना दुःख नसतं, विषाद नसतो. जाताना आपण कुणाला पीडा दिली नाही, कुणाचा मत्सर केला नाही, आपल्याच सुखात आणि दुःखात राहिलो, आपण कुणालाच भार झालो नाही, आपण कुणाचे ऋण वागविले नाही, कुणालाच मानभंग केला नाही, सभ्यतेचे कधी उल्लंघन केले नाही, खूप जगलो, समाधानाने जगलो, म्हणून मरणाचे भय कधी वाटलेच नाही. ए मरणा ए बाहू पसरून त्याच्या समीप जाताना भयमुक्त झालो, अशी माणसं तत्वज्ञांप्रमाणे बोलतात. केवळ मनुष्य प्राणीच जाणू शकतो की जीवन हे प्रवासी थांब्याप्रमाणे आहे. एक ना एक दिवस मृत्यूला सामोरे जायचेच आहे. या कल्पनेने सुद्धा काही माणसं चिंताग्रस्त होतात. पण चिंता व्याकुळ झाल्याने मृत्यू थोडाच ओशाळणार आहे. काही माणसं विनाशाच्या अटळतेने विचलित होत नाहीत. मृत्यूनंतर काय याचा जराही विचार करत नाहीत. ते जाणतात की प्रत्येक गोष्ट विनाशी आहे. मृत्यूशिवाय जन्माला अर्थ नाही. अंधार आहे म्हणून उजेडाला महत्त्व आहे. जन्म आणि मृत्यू ही एकाच प्रवाहाची दोन टोके आहेत.